नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सहा जुलैला वार आहे रविवार आणि त्या दिवशी आहे आषाढी एकादशी. एकादशी असल्यामुळे आपण एकादशीचा उपवास तर करतच असतो की बऱ्याच जणांना काही गोष्टी किंवा काही नियम माहिती नसतात की आपण एकादशीचा जरी उपवास नाही केला तरी ही एक चूक आहे की ज्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर ती चूक आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही करायची नाही. ह्या गोष्टी नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसतात, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आषाढी एकादशी ही वर्षभरातून एकच वेळा एकादशी येत असते. तर आता ही एकादशी आहे सहा जुलै, वार आहे रविवार. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. तर ती जी एकादशी आहे तर कॅलेंडरप्रमाणे साधारणपणे कॅलेंडरमध्ये चोवीस एकादशी येत असतात वर्षभरात आणि त्यापैकी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ह्या भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्णाला समर्पित म्हणून साजरी केले जातात ह्या दोन एकादशी. तर मग देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, म्हणजेच की गाढ निद्रा अवस्थेत असतात, तर या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच की दुधाचा महासागर जो असतो तर त्यामध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेमध्ये प्रवेश करतात. तेव्हा याचे महत्त्व मग सगळ्यात जास्त म्हणजेच की खूप मोठे महत्त्व मानले जाते. तर हा जो दिव्य विश्रांतीचा काळ आहे तर तो काळ असतो चार महिने, जो की कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपतो, त्याला आपण कार्तिकी एकादशी असेही म्हणत असतो. तर हा काळ आध्यात्मिक साधना म्हणजेच की आपण एखादे तपश्चर्या किंवा आपण धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. आपण या चार महिन्यामध्ये ज्या पण काय आपण सेवा करू, उपाय करू किंवा काही नियम पाळू तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग ह्या दिवसामध्ये आपल्याला जेवढ्या आपल्याकडून सेवा करणं होतं तेवढ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच की द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत कडक उपवास करतात. आता काही जण तर अन्न आणि पाणी वर्ज्य करतात, तर काही जण काय करतात की फक्त फळे, दूध आणि धान्य नसलेले पदार्थ खात असतात. तर द्वादशीच दिवशी हा जो उपवास आहे तर हा उपवास सोडला जातो. तर मग आपल्याला काही ज्या चुका आहेत तर त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, जेणेकरून आपल्या आपण जो एकादशीचा उपवास करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. अशा आपण चुका आजच्या दिवशी करायच्या नाही. आता एकादशीच्या दिवशी घरामध्ये किंवा मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम म्हणतात किंवा दुसरा एखादा आपल्याला भगवान विष्णूंचा मंत्र येत असेल तर मग आपण तो मंत्र जप करायचा आहे. आता आषाढी एकादशी महाराष्ट्रातच नाही तर आषाढी आणि कार्तिकी एकादशी महाराष्ट्रात सगळीकडे म्हणजेच की खूप मोठ्या प्रमाणात उत्सवाने साजरी करत असतात. तर आषाढी एकादशी पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरामध्ये भव्य तीर्थयात्रा काढली जाते. विठ्ठलाचे भक्त जे कोणी आहेत म्हणजेच की वारकरी जे असतात तर ते विविध म्हणजेच की प्रत्येक भागामधून पायी प्रवास करत असतात, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. असं महाराष्ट्रामधून बरेच असे व्यक्ती आहेत की जे विठ्ठलाचे भक्त आहेत तर ते पायीवारी करत असतात. हा काळ पंधरा दिवसाचा काळ असतो. मग पंधरा दिवसात पायीवारी त्यांची संपूर्ण होते आणि मग तो जो हा एक महाराष्ट्राचा प्रमुख खूप मोठा उत्सव म्हणून साजरा करत असतात आणि हा उत्सव वर्षभरातून एकच वेळा येतो. वारकरी संप्रदायाची ही संस्कृती म्हणून जपली जाते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्याकडून कळत न कळत काही चुका होऊ नये म्हणून मग आपल्याला एकादशीच्या दिवशी चूक करायची नाही. आता वर्षभर एकादशीचा उपवास जरी आपण नाही केला तरीही चालेल, पण आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा जर आपण आवर्जून उपवास करायचा आहे, कारण की वर्षभर चोवीस एकादशी येतात, म्हणून मग त्यामधील ह्या ज्या दोन एकादशी आहेत तर ह्या दोन एकादशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. आता कारण की आपण वर्षभर नाही एकादशी केल्या तरीही चालेल, पण ह्या दोन एकादशी आपल्याला वर्षभरातून अजिबात चुकवायच्या नाही. आणि एकादशीच्या दिव दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत की कोणत्याही झाडाची फांदी चुकूनही आपल्याला तोडायची नाही, तसेच मग कोणत्याही झाडाचे पानेही आपल्याला तोडायची नाही. आता आपण तुळशीचे पानं तोडण्यासाठी आता आपल्याला तुळशीच्या पानांचा नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीचे पान असल्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही, त्यासाठी मग आदल्या दिवशीच आपल्याला पाने तोडून ठेवू ठेवायची आहेत किंवा तुम्ही तोडून ठेवू शकता किंवा खाली पडलेले पाने पण तुम्ही घेऊ शकता. यामुळे तुम्हाला कोणतेही पाप लागणार नाही. एकादशीला तुळशीचे पाने तोडणे वर्ज्य आहे, तर ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही. जरी तुम्हाला उपवास करणं शक्य नाही झालं तरी पण तुम्ही ही चूक करू नका. तसेच तुळशीला स्पर्शही करत नाही, कारण की माता तुळशी आपल्या हरीसाठी उपवास करते. तर आपण या चुका केल्या तर मग काय होतं की आपल्याला या व्रतामध्ये अडथळे येतात, म्हणूनच आपण व्रत केले तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही, जरी तुम्ही एकादशीचा उपवास केलात किंवा नाही केलात तरीही. आता बऱ्याच जणांना असे वाटेल की आपण गुरांना मग चारा घालतो, मग तेव्हा कसे कसे म्हणजेच काय करायचे, तर आपण उपजीविका भागवतो मग तेव्हा काहीच अडचण नाही. गुरांना चारा घातल्यामुळे आपल्याला पुण्यच मिळते. फक्त झाडांची फांदी पाने तोडू नका. तर त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता एकादशीच्या दिवशी इतरांसोबत भांडण तंटे कराय करू नका. आपण एकादशीसाठी मग दिवसभर उपवास केला आणि मग संध्याकाळी इतरांसोबत भांडण तंटे करत असेल तर मग त्या उपवासाला काहीच अर्थ राहणार नाही आणि त्याचं फळ आपल्याला म्हणजेच की एकादशीचं व्रत आपलं सफल होणार नाही. घरामध्ये नकारात्मकता पसरते, म्हणून घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणून घरात वादविवाद होत असतील तर मग लक्ष्मी घर सोडून निघून जात असते. म्हणून मग घरामध्ये कधीही वादविवाद होऊ द्यायचा नाही आणि मग एकादशीच्या दिवशी तर चुकूनही होऊ द्यायचं नाही. यामुळे काय होतं की घरामध्ये दारिद्र्य येत असते, म्हणून मग घरामध्ये किंवा घराच्या बाहेरही आपण वादविवाद चुकूनही होऊ द्यायचा नाही. तर या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी आपल्याला विठ्ठल नामाचा गजर करायचा आहे, तसेच विष्णूंचाही आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आता घरामध्ये एखादी महिला गरोदर असेल तर मग त्यांनी जर उपवास करणं नाही शक्य झालं त्या महिलांना, तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे, चपाती आणि भाजी जरी खाल्लात तरीही चालेल, पण भात जो असतो तांदळाचा भात, तो भात आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. फक्त एक दिवस आपल्याला भात वर्ज्य करायचा आहे, म्हणजेच की या दिवशी आपल्याला भात चुकूनही खायचा नाही. कारण की आपण जर तांदळापासून बनवलेले इतर जे पदार्थ वगैरे असतात, म्हणजेच की चिप्स असतात किंवा वडे वगैरे किंवा डोसे, हे जे पदार्थ असतात तर हे पदार्थ पण आपल्याला चुकूनही खायचे नाही. जरी तुम्हाला एकादशीचा उपवास करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही ही एक गोष्ट आजच्या दिवशी चुकूनही खाऊ नका. आणि तुम्ही व्रत नाही केले तरी पण चालेल, पण ह्या ज्या चुका आहेत तर ह्या चुका आपल्याला आजच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. हे जे रंग आहेत तर म्हणजेच काळा रंग अशुभ मानला जातो, म्हणून मग काळा रंग आपल्याला आजच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही. तर मग त्या व्यतिरिक्त तुम्ही पिवळा रंग परिधान करायचा आहे. आणि मग आपल्याला गाईची पूजा करायची आहे. गाईची पूजा केल्यामुळे गाईला काही हिरवा चारा म्हणा, चपाती म्हणा, केळी खायला दिल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य निघून जाते आणि गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि सगळ्या देवी देवतांचा आपल्याला आजच्या दिवशी आशीर्वाद मिळत असतो. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी गाईची पूजा करायची आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ह्या चुका अजिबात आपल्याकडून होऊ द्यायच्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.